मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, भारत पाकिस्तान यांच्या जे युद्ध झालं आणि या युद्धादरम्यान म्हणजे 1.5 आठवड्यातच आपण इतक्या आश्चर्यकारक घटना पाहिल्या की प्रत्येक व्यक्तीने माझ्या मते त्या आयुष्यात पहिल्यांदाच पाहिल्या असते. जसं की ड्रोन अटॅक. ड्रोन अटॅक आजपर्यंत आपण कधी पाहिलेला नव्हता, कारण आजपर्यंत फक्त पारंपरिक युद्धच पाकिस्तान भारत किंवा चीन आणि भारत यांच्यामध्ये लढलं गेलेलं होतं. कधीही ड्रोनचा उपयोग झालेला नव्हता आणि पहिल्यांदाच छोटे छोटे ड्रोनसुद्धा किती मोठ्या प्रमाणात देशामध्ये नुकसान पोहोचवू शकतात हे प्रथमच आपल्याला पाहायला मिळालं. आणि यानंतर आपण सायबर वॉरफेअर पाहिली की एकमेकांच्या मीडियामध्ये कसं युद्ध लढलं जातं, कसे एकमेकांचे सिस्टम हॅक केले जातात किंवा एक नरेटिव्ह वॉर कसं लढलं जातं किंवा इंटरनॅशनल मीडियामध्ये देश आपलं नरेटिव्ह कसा बनवतो, पाकिस्तान आपलं नरेटिव्ह बनवण्यासाठी आपल्या डिफेन्स मिनिस्टरला कसं पाठवतो, आपले सचिव कसे जातात, हे पहिल्यांदाच आपल्याला पाहायला मिळालं. पण या सगळ्याच घटनांमध्ये जे दोन फॅक्टर मलाही आश्चर्यकारक वाटले आणि माझ्या मते कोणीही याचा अंदाजसुद्धा लावला नसेल किंवा अपेक्षासुद्धा केली नसेल, ते दोन फॅक्टर म्हणजे Shashi Tharoor आणि असदुद्दीन ओवेसी हे दोन फॅक्टर्स. कारण या दोघांनी जे पुढे येऊन आणि आपल्या पक्षाची विचारधारा सोडून किंवा भूमिका सोडून जी भारताची बाजू इंटरनॅशनल मीडियामध्ये किंवा नॅशनल मीडियामध्ये जी दाखवली किंवा देशाची बाजू जी मांडली ती खरंच प्रशंसनीय होती. आणि मी तर म्हणतोय की असदुद्दीन ओवेसीपेक्षा Shashi Tharoor यांची भूमिका फार महत्त्वाची होती, कारण ओवेसी हा आपल्या पक्षाचा प्रमुख आहे. MIMमध्ये तो काही बोलला किंवा आज काही बोलला, उद्या काही वेगळं बोलला तर काही फरक नाही पडत. पक्षाचा तो एकंदरीत मालक आहे, तोच एक प्रमुख आहे. त्यांनी काही भूमिका मांडली किंवा नाही मांडली यात काही पक्षाला फरक पडत नाही आणि त्याच्या ज्या जागा जिंकून तो येतो त्या जागा तो जिंकणारच आहे. पण भारत जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद हे घोषणा देणं ओवेसीसाठी काही नवीनसुद्धा नव्हतं. पण Shashi Tharoor ने काँग्रेससारख्या देशविरोधी पक्षात राहून देशाची बाजू जी इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये जाऊन जी मांडली आहे ती खरंच जितकी प्रशंसा करावी तितकी कमी आहे. कारण काँग्रेसने सर्वपक्षीय बैठकामध्ये जेव्हा BJPला पूर्ण समर्थन दिलं आणि पंतप्रधानांना म्हणजे नरेंद्र मोदींना सांगितलं की तुम्ही कोणताही निर्णय घ्याल त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे, आणि असं म्हणून सुद्धा या लोकांनी बैठकीच्या बाहेर आल्यावर जी वक्तव्य दिलेली होती, विशेष करून यांचा काँग्रेसचा मंत्री जे म्हटलं की पाकिस्तान हा नरेंद्र मोदींचा शत्रू असेल, BJPचा शत्रू असेल, पण आमचा तो शत्रू नाही. म्हणजे पाकिस्तान जी अराजकता माजवतोय किंवा देशातली लोकांना मारतोय, पुंजमध्ये छोट्या छोट्या लोकांना मारतोय, मुलांना मारतोय, ते सगळे BJPची माणसं आहेत, आमच्या लोकांना तो मारत नाही आहे, त्यामुळे आमचा पाकिस्तान हा शत्रू नाही आहे. आणि अशा देशविरोधी पक्षात राहून त्या पक्षातला खासदार असून सुद्धा Shashi Tharoor यांनी जे वक्तव्य दिली आहेत ना, त्याची मी कितीही प्रशंसा करेन तितकं कमी आहे. आणि विशेष करून ट्रम्पने जेव्हा मध्येच येऊन सीजफायरची घोषणा केली आणि मीडियामध्ये narendra modi यांना एक घेरण्याचा प्रयत्न केला की ट्रम्प समोर ते झुकले आणि इंदिरा गांधींचं नाव अचानक ट्रेंडिंगवर आलं, तेव्हा Shashi Tharoorने जे वक्तव्य दिली स्पष्टपणे त्यांनी पुढे येऊन सांगितलं की इंदिरा गांधींची परिस्थिती ही फार वेगळी होती आणि narendra modi किंवा आत्ताची भारतासमोरची परिस्थिती ही पूर्णपणे वेगळी आहे. आणि असे वक्तव्य देऊन Shashi Tharoor हे आज काँग्रेसच्या गळ्यातले असा फास बनलेले आहेत की ज्याला काढताही येत नाही आहे आणि काढायचं म्हटलं तरी काढावंसं काँग्रेसला वाटत नाही, कारण केरळमध्ये एकतर विधानसभेच्या निवडणुकीत थरूरसारख्या नेत्याची त्यांना गरज आहे. थरूरला जर काढलं तर केरळमध्ये इतर कोणत्याही थरूरच्या लेवलचा नेता काँग्रेसकडे नाही आहे. त्यामुळे काँग्रेसच्या गळ्याचा ना एक असा Shashi Tharoor फास झाले आहेत की त्याला काढता येत नाही आहे, पण काढायचं पण आहे, अशी परिस्थिती सध्या काँग्रेससमोर निर्माण झाली. आणि विशेष करून काँग्रेसपेक्षाही जे लेफ्ट लिबरल मीडियामध्ये जे काम करतात, आता दोन उदाहरण द्यायची म्हटले तर राजदीप सरदेसाई घ्या किंवा करण थापरसारखी लोकं घ्या, त्यांनी Shashi Tharoorला आपल्या न्यूज चॅनलवर बोलवलं, करण थापरनी द वायरवर बोलवलं आणि राजदीप सरदेसाईंनी इंडिया टुडेवर. जेव्हा हे सीजफायरचा मॅटर झाला तर या दोघांनी Shashi Tharoorला इन्व्हाइट केलं. त्यांना वाटलं की Shashi Tharoor हा Narendra Modinना शिव्या घालेल आणि Shashi Tharoor चांगली इंग्लिश पण बोलतात, त्यामुळे त्यांचे वक्तव्य ते आपल्याला व्हायरल करता येतील. पण Shashi Tharoorने यांनी विचारलेल्या प्रश्नांना जे उत्तर दिलं ते उत्तर ऐकून माझ्या मते या दोघांचं डोकं सुद्धा फिरलं असेल. जेव्हा करण थापरने Shashi Tharoorला विचारलं की भारताला युद्धातून काय भेटलं, हे युद्ध करायची खरंच भारताला गरज होती का, किंवा इतकं युद्धाच्या परिस्थितीत आपल्याला जाण्याची गरज होती का, आपण काय पाकिस्तानला किंवा जगाला संदेश दिला, तेव्हा Shashi Tharoor यांनी जे उत्तर दिलं ते खरंच ऐकण्यासारखं होतं. त्याने म्हटलं की पाकिस्तानला एकतर आपण आपली जी रेड लाईन आहे ते क्लिअर केली की तुम्ही जर पुढच्या वेळी एकही आतंकी हल्ला केला तर तुमच्यावर काय परिणाम आम्ही घडवून आणू किंवा कोणत्या प्रकारचे परिणाम तुम्हाला सहन करावे लागतील, ही एक भूमिका आपण स्पष्ट केली आणि संपूर्ण जगाला आपल्या सैन्याची ताकद आपण दाखवून दिली. जगाला सांगितलं की आपली वायुसेना जी आहे ती जगातल्या मोठमोठ्या देशांपैकी म्हणजे अमेरिका, इस्रायल किंवा इतर देशांमध्ये सर्वोत्तम वायुसेनांपैकी एक आहे. आणि राजदीप सरदेसाईंनी जर विचारलं की तुम्हाला खरंच वाटतंय का की ट्रम्प हा काश्मीरचा मुद्दा पुन्हा एकदा वरती आणण्याचा प्रयत्न करतोय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण पुन्हा एकदा काश्मीरच्या मुद्द्यावर अडकलेलो आहोत, तेव्हा Shashi Tharoorनी म्हटलं की काश्मीरचा मुद्दा आणि त्या मुद्द्यामध्ये जी आपली भूमिका मागच्या 70 वर्षांपासून राहिलेली आहे की काश्मीरच्या प्रॉब्लेममध्ये आपण पाकिस्तान आणि भारत या दोन देशांनी मिळूनच जो समाधान आहे तो शोधायचा आहे आणि या दोनपैकी तिसऱ्या कोणत्याही पक्षाची भूमिका भारत स्वीकार करणार नाही.
आणि ट्रम्प आज काय बोलतो किंवा उद्या काय बोलतो याला काही मी जास्त महत्त्व देत नाही. आणि ट्रम्पसारखा व्यक्ती आपली जी भूमिका आहे ती वारंवार बदलत असतो, त्यामुळे त्याला जास्त गांभीर्यपूर्ण घ्यायची गरज नाही आहे. आणि जेव्हा हे वक्तव्य Shashi Tharoor यांनी दिलं तेव्हा राजदीप सरदेसाई यांचं तोंड बघण्यासारखं होतं, कारण त्याला अपेक्षा नव्हती की Shashi Tharoor हे उत्तर देईल. त्याला वाटलं होतं की कदाचित narendra modi यांची Shashi Tharoor टीका करतील, त्यांना काहीतरी शिव्या देतील, पण त्यांचं उत्तर जेवढं राजदीप सरदेसाई किंवा करण थापरसाठी आश्चर्यकारक होतं तितकंच माझ्यासाठी आणि माझ्यासारख्या राष्ट्रवादी विचारधारेच्या लोकांसाठी सुद्धा तितकंच आश्चर्यकारक होतं. त्यामुळे मला असं वाटतंय की काँग्रेसच्या गळ्याचा फास हे Shashi Tharoor मात्र झालेले आहेत. आणि ते आपल्याला पुन्हा एकदा कळालं जेव्हा जयराम रमेश आणि खेरा यांनी मिळून एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत एका पत्रकारांनी जयराम रमेश यांना विचारलं की Shashi Tharoor यांनी ही भूमिका ट्रम्पच्या वक्तव्यावर दाखवलेली आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा जयराम रमेशनी म्हटलं की Shashi Tharoor जेव्हा काही वक्तव्य देतात ते वक्तव्य काँग्रेसच्या वतीने नसतात. म्हणजे Shashi Tharoor यांनी मांडलेली भूमिका ही काँग्रेसची भूमिका नसते. म्हणजे मित्रांनो विचार करा की Shashi Tharoor हा तिरुवनंतपुरम या लोकसभेच्या जागेवरून 4 वेळा निवडून आलेला खासदार आहे, निवडून आलेला, राज्यसभेतून गेलेला नाही. आणि जयराम रमेश सारखा व्यक्ती जो आजपर्यंत एकही निवडणूक लढलेला नाही आहे, जनतेमध्ये गेलेला सुद्धा नाही आहे, तो व्यक्ती 4 वेळा खासदार जो निवडून आलेला आहे त्या व्यक्तीने दिलेल्या वक्तव्याला म्हणतोय की त्यांनी दिलेलं वक्तव्य हे काँग्रेस पक्षाचं मत नाही. आणि हेच जे वक्तव्य जयराम रमेश यांनी दिलंय ना, या वक्तव्यामुळेच काँग्रेसची दिवसेंदिवस गळती होते. काँग्रेस हे रसातळाला जातं, कारण काँग्रेसमध्ये निवडून आलेल्या लोकांची महत्त्वता ही कमी होते आणि जयराम रमेश सारख्या फालतू लोकांची, ज्यांनी आजपर्यंत एक निवडणूकसुद्धा लढली नाही आहे, त्यांचं महत्त्व Rahul Gandhi ंच्या दरबारात फार जास्त आहे, त्यांची जी जागा आहे ती उंचावर आहे. आणि Shashi Tharoor यांच्यासारख्या लोकांना काडीची किंमतसुद्धा हे लोक देत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा Shashi Tharoor बोलतात ना तेव्हा ती देशाची भूमिका असते आणि Shashi Tharoor ना खरंच सल्यूट आहे त्यांची. मी अगोदरही म्हणालो, आताही म्हणतोय आणि भविष्यातही बोलेन की त्यांची जितकी प्रशंसा करावी तितकी कमी आहे. आणि आपल्याला आपल्या पक्षाची भूमिका सोडून Shashi Tharoor सारखंच पुढे येऊन देशाची भूमिका आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये मांडली पाहिजे, कारण आपण एखाद्या पक्षाचे मेंबर असू पण या देशाचे नागरिक अगोदर आहोत, भारत माताचे पुत्र हे आपण पहिले आहोत. काँग्रेस, BJP किंवा विचारधारा या सगळ्या नंतरच्या गोष्टी आहेत. भारत देश हा आपल्यासाठी सर्वोत्तम असला पाहिजे, सर्वात पहिला मुद्दा असला पाहिजे. आणि हेच Shashi Tharoor नी आपल्याला मागच्या एक आठवड्यामध्ये दाखवून दिलेलं आहे. आता लोक म्हणतात की Shashi Tharoor हे BJPमध्ये जाणार आहेत, हे पॉसिबल नाही आहे मित्रांनो. BJPमध्ये Shashi Tharoor जाऊ शकत नाहीत, कारण ज्या जागेवरून Shashi Tharoor निवडून येतात त्या जागेवर जर BJPमध्ये ते लोक गेले तर त्या जागेवरून पुन्हा एकदा Shashi Tharoor यांचं निवडून येणं फार अवघड होऊन जाईल, कारण त्यांची स्वतःची क्रेडिबिलिटी, त्यांची एक विश्वासार्हता आणि एक पक्षाचं नाव जे असतं ना त्याच्यामुळे ते निवडून येत असतात. एखाद्या व्यक्तीसाठी केरळामधले किंवा त्या लोकसभेमधली जी लोकं आहेत ती Shashi Tharoor ला मतं देणार नाहीत जर ते BJPमध्ये गेले. आणि BJPचा अजेंडा अजूनही केरळमधली जनता ही स्वीकार करण्यासाठी तितकी तयार झालेली दिसत नाही. भविष्यात काय होईल सांगता येत नाही, पण सध्या परिस्थिती जर आपण पाहिली तर Shashi Tharoor फक्त एक देशभक्त म्हणूनच आपल्याला वक्तव्य देताना दिसत आहेत. यात कोणतीही राजकीय भूमिका किंवा एखाद्या पक्षामध्ये ते जाणार आहेत म्हणून हे वक्तव्य देत नाही आहेत आणि त्यामुळे आपल्याला त्यांची वक्तव्य त्याच दृष्टिकोनातून बघितली पाहिजेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य शेअर करू शकता आणि या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.